2-2 हजारांनी सुरुवात करू आज.
लाडक्या बहिणीचे.
1000 रुपये पहिले. हा?
लाडक्या बहिणीचे आणले, लाडक्या बहिणीचे दाजीने.
हा, हा,
आज चेत्याला मजा येणार हं?
हा, एक नंबर.
हा,
उचल, टाक पैसे.
हा. हे काय पैसे घ्या. हा.
मला लागला.
ए, आज आपलं आता 2000, एक नाही, 2000.
चेत्या, तुला लागणार. तुलाच लागणार.
हा, घ्या.
आणि
घ्या, घ्या पैसे ठेवा, ठेवा पैसे ठेवा.
ए, ठेवलं बाकी.
अरे ठेवलेत ना, काय पळून चाललोय का?
काय ना, आपलं लक काही आज दिसत नाही यार. छे. हा, नाही.
बरं, अजून एक डाव चल. ए चेत्या, तुलाच लागणार बघ.
हा, बरं, सगळे पैसे, हे घ्या.
लाव, लाव. लईच माल आणलाय आज तू तर.
हा, अख्खा पगार आणला बायकोचा.
अरे बाप.
अरे बाय बायको बायकोला सरकारने अडवा लाडकी बहीण योजना दिली काय तुला?
लाडक्या बहिणीचे पैसे का?
हा.
नाही, नाही. हा,
दाजीचा फंडे.
ए, मला लागले.
अरे तुझं काय खरं नाही आता.
अरे, काय? मी उद्या म्हणतो, उद्या.
ए, उद्या ना, आता.
आता पैसे कुठून आणणार तू?
बायकोला दागिने विकणार नाही.
लाडकी
हा? तसं पण बापाने माझ्या अर्धी शेती विकून दिले.
हा.
मी विकली म्हणून काय झालं? जा, जाऊ दे, आपण उद्या लढू.
ए चेत्या, उद्या ये बघ.
नक्की.
उद्याचा डाव तुझ्याच बघ.
नक्की 100%.
त्याचं काय खरं दिसत नाही. ह्या आपला एक इकडं
आरशात पाहू मी तर माझ्या रूपाची राणी ग.
लावू का? लावू का दार? याच्यानंतर बिलकुल दार लावायचा नाही.
का व?
मी येईपर्यंत. हा.
अहो, लय उशीर झाला तुम्हाला आज.
हा, मग अरे थोडा मित्रासोबत बसलो होतो.
दारू पिऊन आला का काय?
नाही, नाही,
मग असं का बोलताय?
अमृत.
अहो, ते अमृत नाही, दारू आहे दारू.
हा, हा, अमृत. बरं, कुठे गेले?
पोरं झोपली आहेत.
अहो दादा, माझ्या कॉलेजची फी भरायची, मला पुस्तक घ्यायची, पैसे द्या.
अरे शिकून काय करतो?
अहो,
माझा बाप नाही शिकला, मी नाही शिकलो, तू काय करणार?
मग मी तुमच्यासारखा बेवडा बोलू का?
अरे उद्यापासून तू काय कर, कामाला जा.
अहो काय म्हणताय तुम्ही?
हा.
अगं आई, सगळे पैसे पत्ते त्यांनी पैसे सगळे बुडवले.
अहो, तुम्ही आज सावकाराकडनं पैसे आणणार होता ना?
हा? काय पैसे गिसे काय नाही, पैसे कामाला जायचं मला जायचं.
दोन दोन नवरे करून साडी फिरली पाहिजे.
पोराची फी भरायची, कॉलेजची, घरातलं सामान भरायचं.
ए, अरे! ए, कामाला बोलव त्याला.
मालिक आहे, कॉलेजला जाते, शिकू द्या.
हा, नाही, उद्या कामाला हा? हा?
आईला
हा? हा? चला. हा? चला.
काही नाही पोरं टाकायला बापूकडे जाईल.
उद्या कामाला हा?
तर मंडळी पाहिलं आपण, जुगार असेल, पत्ते, त्यानंतर दारू असेल, यामुळे घराच्यांचं किती नुकसान होतं. एक व्यक्ती व्यसन व्यसन करतो, पण त्याच्या मुलाबाळांना, त्याच्या बायकोला त्याचा नाहक किती त्रास सहन करायला लागतो. त्यामुळं जुगार असेल, दारू असेल, कोणत्याही प्रकारचं व्यसन असेल, ते आपल्याला काय विनाशाकडेच घेऊन जात असतं. प्रत्येक व्यसन हे विषाप्रमाणे, त्याच्यामुळं सगळी व्यसनं आपण टाळा. आपल्या सर्व मुलांना बाळांना चांगल्या सवयी लावा, हीच आमची सर्वांना नम्रतेची विनंती.